धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये आवर्जून काही वस्तू खरेदी करत असतो आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाची वस्तू ज्याला आपण शिरई म्हणतो, काही ठिकाणी झाडू म्हणतात, काही ठिकाणी केरसोणी म्हणतात, ती शिरई खरेदी करत असताना बऱ्याच महिला आणि खरं तर सगळ्याच महिला एक चूक करतात. ती कुठली तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, जेव्हाही आपण धनतेरस म्हटलं तर धनतेरस आणि खरेदी, धन आणि तेरस ह्या दोन शब्दांनी धनतेरस हा शब्द बनलेला आहे आणि आपण अर्थात धनतेरसच्या दिवशी भरपूर खरेदी करत असतो. प्रत्येकाने ठरवलेलं असतं आणि खरं तर आता ऑलमोस्ट सगळ्यांची खरेदी झाली आहे, तरी सुद्धा आपण धनतेरससाठी काही विशिष्ट गोष्टी काढून ठेवल्या आहेत. त्याच्यामध्ये येतं धन येतात, त्याच्याबरोबर येते ते शिराई की आणि माता लक्ष्मीची मूर्ती, हळद आहे किंवा जे बत्तासे आहे, हे आपण धनतेरसच्या दिवशी खरेदी करत असतो. पण ह्या धनतेरसच्या दिवशी खरेदी करत असताना ना मंगल कलश, ज्याला आपण तांब्या म्हणतो, तर नक्कीच तुम्ही एक तांब्याचा तांब्या, तांब्याच्या धातूचा जो तांब्या आहे तो तुम्ही खरेदी करू शकता. याचं कारण तुम्हाला सांगते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा अर्थात धन्वंतरी देवांचा जन्म झाला आहे आणि त्यांच्या हातामध्ये अमृत कलश आहे. ह्या दिवशी तुम्हाला कलशाची स्थापना करायची असते किंबहुना कलश खरेदी करायचा असतो. आता आपण संसारामध्ये आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे तांबे असतील किंवा देवासाठी आपण बरेच तांबे घेत असतो. मग कोणी तांब्याचं घेतं तर कोणी पितळी घेतं. पण शक्य असेल तर धनतेरसच्या दिवशी आवर्जून तांब्याचा जो काही मंगल कलश आहे किंवा तांब्याचा जो काही तांब्या आहे तो तुम्ही आवर्जून खरेदी करा. जर तुम्हाला काही खरेदी करायची इच्छा असेल, नेहमी आपल्याला हा प्रश्न पडतो की असं काय खरेदी करावं, तर त्याच्यासाठी तुम्ही तांब्याचा तांब्या आवर्जून खरेदी करावा. आता तो तांब्या का, कारण तो एक कलश असतो आणि ह्याच दिवशी त्या तांब्याच्या कलशाची सुद्धा पूजा करायची असते. मग त्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी पण टाकू शकता किंवा संपूर्ण तांदूळभर ते तांब्याच्या तांब्यामध्ये तांदूळ ठेवायचे, हळद कुंकू अक्षता लावून त्या तांब्याची पूजा करायची असते. नाही तर मग फक्त ते पाणी ठेवून सुद्धा जल त्याच्यामध्ये ठेवून हळद कुंकू अक्षता लावून तुम्ही जेव्हा धनतेरसची मांडणी करणार आहात तिथे तुम्हाला हा जो काही मंगल कलश आहे किंवा जो तांब्या आहे तो तुम्हाला ठेवायचा असतो. बघा, आपण धनतेरसच्या दिवशी सगळेजण केरसुणी किंवा शिरई हे खरेदी हे आपण खरेदी करत असतो. अत्याधुनिक आहोत आपण, आजकाल डस्टलेस झाडू निघाला आहे, खूप भिन्न भिन्न प्रकारचे झाडू निघाले आहे. पण खरी जी लक्ष्मी आहे, जिला आपण शिरई म्हणतो, जिथे तुम्हाला स्क्रीनवर दिसते आहे, तर त्यालाच खूप जास्त मान आहे आणि ती आपण शिरई खरेदी करत असतो. आणि काय करतो सांगा बरं, ती शिरई खरेदी केली धनतेरसला, मग ते आपण धनतेरसला पण ती पूजा करावी किंवा धनतेरसला खरेदी करून लक्ष्मी पूजनाला त्यांची पूजा करायची असते. काही ठिकाणी असं आहे की धनतेरसच्या दिवशीच त्या लक्ष्मीची म्हणजे शिराईची खरेदी करायची असते आणि अर्थात धनतेरसच्या दिवशी सुद्धा लक्ष्मीची पूजा करायची असते, म्हणजेच त्या शिराईची पण पूजा करतात आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा शिराईची पूजा करतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही पाळावी. पण आपण जेव्हा शिराई खरेदी करायला गेलो की अर्थात आपण बायका म्हटलं की संसारिक असतो आणि आपण बऱ्यापैकी भाव करत असतो की 2-4 रुपये झाले कमी तर आपल्यासाठी चांगले आहे. मग आपण काय काय करतो, शिराई घ्यायला गेलो की लगेच मग मावशी जर 10ची म्हणजे समजा 20ची शिराई असेल तर मग 15ला द्या आणि 18ला द्या असं आपण करत असतो. सगळ्यात आधी शिराई म्हणजे लक्ष्मी स्वरूप आहे. आपण एवढ्या पात्रतेचे आहोत का की आपण लक्ष्मीचा भाव करू शकतो? मला नाही वाटत कोणाची एवढी पात्रता आहे की तो लक्ष्मीचा भाव करू शकतो. लक्ष्मीला निवडताना म्हणजे बऱ्याच बायका असतात बघा, आता एक शिराई आली की हा हा अशी लगेच चेक करते इकडे तिकडे, हा ठीक आहे ठीक आहे चांगली, किंवा लगेच दुसरी काढतात, बघू का ही कशी आहे मग ती कशी आहे. सगळ्यात आधी आपल्या घरी कुठली लक्ष्मी येणार ही लक्ष्मी ठरवते, आपण नाही ठरवायचं. ज्या शिराईवर तुमची नजर पडेल, पहिली नजर पडेल ती शिराई उचलायची आणि त्याला भाव पण करायचा नाही. आता जर 20 रुपयाची, आणि आजकाल काय झालंय आपण शिराईचा जास्त वापर करत नाही, मग काय करतो आपण, अगदी बारीक बारीक शिराई असतात बघा, ते एकदम बारीक बारीक आजकाल दुकानात किंवा बाजारात अशा शिराया मिळतात. मग त्या काय करतो आपण, त्या शिराया आणतो. मग जर तुम्ही तुमच्या घरात जर शिराईचा वापर नसेल तर छोटी लक्ष्मी ज्याला आपण शिराई म्हणतो ती आणा किंवा मोठी आणा, पण जर ती 20 रुपयाची असेल तर त्यांना 1 रुपया एक्स्ट्रा द्या, कारण तुम्ही लक्ष्मी आणत आहात. लक्ष्मीचा भाव करण्या एवढे मोठे जगात कोणीच नाहीये. आपण काय, तुम्ही काय, मी काय, आपण कोणीच नाही. त्याच्याबरोबर सेकंड येतं की लक्ष्मी निवडायची, मग ती शिराई घ्यायची, ती अशी इकडे तिकडे बघायची, नको मग ही नको मग ती बघू, ही खूप जाड आहे, ही खूप बारीक आहे, असं करतो. तर मला एक सांगायचं की, आणि बऱ्याच वेळा बघते मी सुद्धा की दुकानात किंवा असं रोडवर जेव्हा शिराई विकायला असतं तेव्हा मग ही काढल ती काढल, काही काही बायका ते एकदम असं वाकून वगैरे ती बघता. तर हे चुकीचं आहे, कारण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी शिराईचा मान आहे आणि ती लक्ष्मी असणार आहे. लक्ष्मीचा भाव पण करायचा नाही आणि जिथे नजर पडेल ती लक्ष्मी आपल्याला आणायची असते. आता ही लक्ष्मी आणल्यावर म्हणजे ही शिरई आणल्यावर आपण काय करायचं, धनतेरसच्या दिवशी तुम्ही पूजेच्या आधी तुम्ही शिरई आणणार, त्याला कलावा बांधायचा असतो. कलावा म्हणजे एक जो लाल आणि जो काही पिवळा धागा असतो तो कलावा बांधायचा असतो आणि तो कलावा बांधून मग त्याची पूजा करायची असते. मग भले तुम्ही धनतेरसच्या दिवशी तुम्ही पूजा करणार असेल किंवा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्ही पूजा करणार असेल, तुमची इच्छा, पण त्याला तो कलावा बांधायचा. आता समजा धनतेरसच्या दिवशी सुद्धा पूजा करायची आहे तर धनतेरसच्या दिवशी कलावा म्हणजे 1 किंवा 3 गाठण, म्हणजे सॉरी एकदा एक आपण जेव्हा शिरईला आपण जेव्हा कलावा बांधतो तर असं एक राऊंड केला, मग तुम्ही एक राऊंड करा किंवा 3 राऊंड करा, समजलं असेल मला काय म्हणायचं आहे.
1 किंवा 3 राऊंड तुम्हाला करायचे आहे कलावाचे, गोल गोल असे, आणि मग गाठण बांधायची आहे. आणि मग हे तुम्ही धनतेरसला बांधली, मग तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला तसंच म्हणजे तोच कलावा तो तसाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी ज्या शिरईची, ज्या लक्ष्मीची तुम्ही पूजा करणार आहात किंवा केलेली आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्ही वापरू शकता. आता बघा, एरवी सुद्धा गावाकडे जेव्हा लग्न कार्य असतं तेव्हा आपण लग्नाचा बाजार करतो, तर त्या लग्नाच्या बाजारामध्ये अर्थात शिरईचा मान आधी असतो. शिरई जे काही सुपडं असतं ज्याने आपण धान्य साफ करतो, शिरई सुपडं आणि जी काही चूल असते त्याचा मान असतो. आणि आजही असं आहे की जेव्हा आपण शिरई खरेदी करत असतो तेव्हा आल्यावर त्या शिरईला हळद कुंकू अक्षता लावून तिची पूजा करत असतो आणि नंतर ती वापरत असतो, कारण ती लक्ष्मी आहे, ती तुमच्या घरातली दरिद्री बाहेर काढते, ती तुमची लक्ष्मी असणार आहे. मग अशा वेळेस जो काही कलावा तुम्ही बांधला आहे, जेव्हा तुम्ही त्याचा वापर करणार आहे त्या शिरईचा, तेव्हा तो कलावा काढायचा आणि आपल्या तिजोरीत तुम्ही ठेवायचा. मागच्या वर्षी ज्यांनी हा उपाय केला असेल त्यांनी ह्या वर्षी तो कलावा तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता आणि नवीन कलावा तुम्हाला तुमच्या जो काही तिजोरी आहे ते तुम्हाला ठेवायचा आहे. बघा आता काय होतं ना, आपली लक्ष्मी आपण कोणाला देत नाही. बऱ्याच वेळा असं होतं ना की लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्या लक्ष्मीची पूजा केली जाते, मग ती जाते माळ्यावर. ती माळ्यावर गेली की वर्षभर त्याच्याकडे कोणी बघत नाही. म्हणजे बघ, घर साफ करायची वेळ आली तर मग ते आपण सगळं बाहेर काढतो आणि मग ती माळ्यावरची शिरई आपल्याला दिसते. मग आपण म्हणतो अरे बापरे शिरई. मग काय करतो आपण, आपल्या कामवाल्या ताईंना आपण दान करतो की घ्या हो, ही तुम्हाला घेऊन जा, तुम्ही वापरा. हे चुकीचं आहे. आपण आपली लक्ष्मी कोणाला देऊ का? कोणीच कोणाला आपली लक्ष्मी देणार नाही, मग आपण शिरई का द्यावी? बऱ्याच वेळा असं होतं की वापरलेला झाडू किंवा अगदी नवीन शिरई मंदिरात जाऊन तुम्ही ठेवता. अशा वेळेस तुम्ही मंदिरात जाऊन दान करू शकता, पण त्या मंदिरातले लोक सुद्धा याला त्याला ते देतात. मग त्याच्यापेक्षा तुम्हाला जो काही झाडू किंवा जी काही शिरई आहे ती तुम्हीच वापरायची. आता ती कशी वापरायची तुम्हाला सांगते. जिथे तुमचं देवघर आहे, देवघराच्या साईडची बाजू स्वच्छ करण्यासाठी त्या शिरईचा वापर करा. म्हणून ती घेताना ती छोटी शिरई घ्या. दुसरं येतं की तुम्ही आपण जी काही आपलं तुळशी वृंदावन आहे त्याच्या बाहेर रांगोळी काढतो आपण, तेव्हा तुम्ही ती रांगोळी साफ करण्यासाठी आपलं शिराईचा वापर करूया. किंवा मुख्य दरवाजावर जेव्हा तुम्ही रांगोळी काढता ती साफ करण्यासाठी आपण याचा वापर, आपण शिराईचा वापर करूया. थोडक्यात काय, तुमच्या घरात त्याचा वापर झाला पाहिजे, कारण ती तुमची लक्ष्मी आहे. माळ्यावर ठेवलं की वर्षभर बघायचं नाही आणि मग आलं की कामवाल्या ताईंना द्या की जाऊ तुम्ही घेऊन जा, हे चुकीचं आहे. दुसरं, मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकता, नक्कीच तुम्ही दान करू शकता, पण ते मंदिरावाले वापरणार आहे का? कारण आजकाल सगळीकडे झाडू निघाले, ते काय करतील मग ते पण अजून दोन लोकांना ते वाटतील की अरे हे बघा हा झाडू घेऊन जा तुम्ही, ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपली लक्ष्मी आपणच वापरायची, कोणालाही द्यायची नाही.
अगदी आता समजा मी तो झाडू आहे किंवा ती शिरई आहे, मी माझ्या घरातला जो काही माझा देवाचा हा रूम आहे तर मी तिकडे तो वापरते आणि अर्थात ते रोज झाडून झाडून ते थोडंसं खराब होतं किंवा ते त्याची जी साईज जर एवढी असेल तर ती साईज एवढी होऊन जाते वापरून वापरून. मग अशा वेळेस काय करायचं, मग ती शिरई किंवा तो झाडू जो ज्याला आता काही ठिकाणी शिरई म्हणतात, काही ठिकाणी झाडू म्हणतात. मग तुम्हाला अशा वेळेस काय करायचं आहे, ती शिरई किंवा तो झाडू तुम्हाला निर्माल्यात टाकायचा आहे. शिरई घंटागाडीत टाकायची नाही, शिरई झाडू घंटागाडीत टाकायचं नाही, निर्माल्यात म्हणजे वाहत्या पाण्यात पण टाकायचं नाही. आपलं चांगलं करण्यासाठी पर्यावरणाचं नुकसान करायचं नाही आहे. आपण नेहमी पर्यावरणाची कृतज्ञता असणं महत्त्वाचं आहे. म्हणून तो जो काही झाडू आहे तर तो तुम्हाला घंटागाडी सुद्धा टाकायचा नाही आहे. आणि दुसरं, तो तुम्हाला निर्माल्यात टाकायचा आहे, जिथे आपण तुम्ही फुलं टाकतो, आपण पानं ठेवतो, 2-3 दिवसाचे फुलं पानं देवाला अर्पण केल्यावर ते निर्माल्य असतं, तिथे तुम्हाला हे टाकायचं आहे. घंटागाडी झाडू टाकायचा नाही, वाहत्या पाण्यात झाडू टाकायचा नाही, विहिरीत पाणी झाडू काही टाकायचं नाही. ह्या पद्धतीने धनतेरसच्या दिवशी आणलेला झाडू वर्षभर तसाच ठेवायचा आणि तो याला त्याला द्यायचा, हे चुकीचं आहे. तो झाडू, ती लक्ष्मी तुम्ही स्वतःसाठी आणलेली आहे, तुम्ही स्वतःचा वापर करा. ताई आम्हाला खाली वागता नाही येत, तुम्ही तुमची बाल्कनी झाडा किंवा तुमची गॅलरी, ज्या काही खिडकी आहेत त्या झाडा, घरात वापर करा. मग तुम्ही कुठल्याही पद्धतीने तुमच्या घरात वापर करू शकता. तुमच्या लक्ष्मीचा वापर तुमच्याच घरात झाला पाहिजे, याला त्याला देत बसू नका. आता याच्या आधी जर काही घडलं असेल किंवा जर तुमच्याकडनं याच्या आधी जर तुम्ही केलं असेल तर ते आपण बदलू शकत नाही. पण ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान भेटलं आहे, काही गोष्टी आपल्याला समजल्या आहे, तर याच्या आधी जे घडलं आहे ते आपण बदलू शकत नाही, पण याच्यानंतर तर आपण काळजी घेऊ शकतो. तर नक्कीच धनतेरसला तुम्ही शिरई खरेदी करणार असेल, झाडू खरेदी करणार असेल तर ह्या ज्या दोन चुका आहेत त्या टाळाव्या. आणि नक्कीच एक मंगल कलश तांब्याचा स्टीलचं घेण्यापेक्षा तुम्ही तांब्याचं किंवा तुम्ही पितळी घेऊ शकता जर घ्यायची इच्छा असेल तर. घेतलंच पाहिजे असं नाहीये, पण देवासाठी आपण आपल्या घरातही आपण मंगल कलशाची स्थापन करत असतो किंवा देवासाठी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता, पण फक्त आणून ठेवायचं नाही, त्याच्यावर पूजा सुद्धा करायची असते, जसं मी तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.